दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, पितृपक्ष संपला की शारदीय नवरात्रोत्सव सुरू होतो. लवकरच शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात होणार आहे. 3 ऑक्टोबर 2024 पासून घटस्थापना आहे, तो नवरात्रीचा पहिला दिवस आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण आपल्या परीने शक्य होईल देवीची साधना उपासना करत असतो. या दिवसांमध्ये दुर्गा देवीचा संचार आपल्या घराघरांमध्ये होत असतो. तर नवरात्रोत्सव सुरू होण्यापूर्वी आपल्याला देवीच्या काही प्रिय वस्तू घरी आणायच्या आहेत, त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे. तर अशा कोणत्या त्या वस्तू आहे की ज्या नवरात्रीच्या अगोदर आपल्याला खरेदी करायच्या आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे ज्यामुळे देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभेल याची माहिती तुम्हाला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आनंदाने उत्साहाने आपण नवरात्रोत्सव साजरा करत असतो. लवकरच शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. अंबा मातेच्या भक्तांसाठी ही जणू एक पर्वणीच असते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीचा उपवास करणे, देवीचा जागर करणे, रास दांडियांनी रात्रभर लोक जागतात, धमाल मजा मस्ती करतात, एकत्र येतात, एकमेकांना शुभेच्छा देत सत्कर्म देखील ते करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळायचे आहे, काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ या अगोदर मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. तुम्ही बघितलेला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हे जे काही सणवार आहे नवरात्रीचे, तर त्यामुळेच घरात नवचैतन्य निर्माण होत असतं. घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, घरात आनंदाचं वातावरण राहतं, घरात सकारात्मकता वाढते आणि याचा परिणाम घरातील सदस्यांवर देखील होतो. घरात जे काही वाद असतात, क्लेश कलह असतात ते देखील दूर व्हायला मदत होते, ज्यामुळे घरातील लोकांची प्रगती होते. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी आपण घराघरांमध्ये घटस्थापना करत असतो. क्वचित घर असतात की तिथे घटस्थापना होत नाही. घटस्थापना हा नवरात्रीचा पहिला दिवस असतो. प्रत्येकाच्या घरात दुर्गा मातेचा संचार हा होत असतो. देवीच्या येण्याने घराला शोभा येते. आपण 9 दिवसांत उपवास करत असतो, 9 दिवसांत भरपूर सेवा उपाय करत असतो की जे केल्यामुळे घरातील आर्थिक अडचणी नष्ट होतात, घरातील सकारात्मकता वाढत असते. तर आपल्याला नवरात्र उत्सव सुरू होण्या अगोदरच काही वस्तू घरामध्ये आणायच्या आहे की ज्या वस्तूंमुळे देवी दुर्गेचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होणार आहे. ज्या वस्तू देवी दुर्गा मातेला प्रिय आहेत अशाच वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत चला जाणून घेऊया. या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी किंवा अगदी घटस्थापनेच्या एक दिवस अगोदर जरी खरेदी करून ठेवल्या तरीही चालेल, कारण घटस्थापना आणि विजयादशमी म्हणजेच दसऱ्याच्या मुहूर्तावर मोठी खरेदी करण्याची प्रथा आहे. या दिवशी आणलेल्या अनेक गोष्टी फलदायी ठरतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण नवरात्रीच्या अगोदर देखील तुम्हाला काही गोष्टींची खरेदी करणं फायद्याचं ठरणार आहे. तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे देवीचा फोटो किंवा मूर्ती. नवरात्रीच्या आधी दुर्गा मातेची मूर्ती घरात आणणं विशेष फलदायी आहे. किंवा मग तुमच्या जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीची मूर्ती तुम्ही आणू शकता. अगोदरच तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असेल तर नवीन घेण्याची गरज नाही, त्याची स्वच्छता तुम्ही नवरात्र सुरू होण्या अगोदरच करून घ्यायची आहे. म्हणजेच नवरात्रीत दुर्गा मातेचा प्रवेश आपल्या घरी होतोच, पण ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहावी यासाठी लोक तिची प्रतिमा घरी आणतात. 9 दिवस त्या प्रतिमेचं देखील पूजन करतात, घटस्थापना तर ते करतच असतात. त्यामुळे नवरात्री आधी माता लक्ष्मीची प्रतीक असलेली प्रतिमा किंवा मूर्ती आपण घरी आणायची आहे. तुमच्याकडे अगोदरच असेल तर नवीन खरेदी करण्याची गरज नाही. जी मूर्ती किंवा जो फोटो प्रतिमा असेल त्याचीच पूजा आपण नवरात्रीमध्ये 9 दिवस करायची आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लक्ष्मीची पावले. दुर्गा मातेच्या फोटोशिवाय लक्ष्मीचं पावलं घरी आणणं देखील शुभ मानलं जातं. ही पावलं धातूची असावीत किंवा मग पूजा साहित्यांच्या ठिकाणी जे पावलं मिळतात आपण उंबरठ्यावर लावतो ते घेतले तरीही चालेल. ते पावलं तुम्ही देवघरात चिटकवू शकतात किंवा जी धातूची पावलं मिळतात ती तुम्ही आणून त्यांची देवघरामध्ये मांडणी करून रोज पूजन करायचं आहे. यामुळे देवी मातेचा आपल्या भक्तांवर कायम आशीर्वाद राहतो आणि त्या व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते. त्या व्यक्तीला कोणत्याही आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत नाही किंवा इतर संकटांना सामोरं जावं लागत नाही. त्यामुळे नवरात्री सुरू होण्या अगोदरच धातूची लक्ष्मी पावलं तुम्हाला जर उपलब्ध झाली तर ती पावलं नक्कीच घरी आणा.
पुढची तिसरी वस्तू आपल्याला आणायची आहे ती म्हणजे कलश. हिंदू धर्मामध्ये बहुतांश पूजेमध्ये कलशाचा वापर केला जातो. कलशाला पूजेमध्ये खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या दिवशी देखील म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी घट म्हणजे एक प्रकारे आपण कलश स्थापनाच करत असतो. तर नवरात्रीपूर्वीच आपण कलश खरेदी करायचा आहे. तर तुम्ही कलश खरेदी करताना आपल्याला घटस्थापनेसाठी मातीचा कलश तर कंपल्सरी लागत असतो, तर मातीचा कलश खरेदी करायचा आहे. त्यासोबत तुमची जर ऐपत असेल तर तुम्ही सोन्या चांदीचा किंवा पितळाचा एक छोटासा कलश घरी आणला तर ते देखील शुभ राहतं. नाही तर आपला मातीचा कलश आपल्याला घटस्थापनेसाठी लागत असतो, त्यामुळे मातीचा कलश नवरात्रीच्या एखाद दोन दिवस अगोदर आपण घरामध्ये आणून तो ठेवायचा आहे आणि घटस्थापनेच्या दिवशी त्याची स्थापना करायची आहे. पुढची चौथी वस्तू आपल्याला अशी आणायची आहे ती म्हणजे चंदनाची माळ. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीला लाल चंदनाची माळ खूप प्रिय असते. यासोबतच नवरात्रीमध्ये भक्त दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करतात, त्यामुळे यावेळी नवरात्रीमध्ये लाल चंदनाची माळ नक्की घरा आणा. असं केल्यामुळे दुर्गा मातेची कृपा भक्तांवर कायम राहते. बाकीच्या वस्तू नाही आणल्या तरी आपल्याला चंदनाची माळ या नवरात्रीपूर्वी नक्कीच आपल्याला खरेदी करायची आहे. आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ज्यावेळेस आपण जप करतो मंत्रांचे वेगवेगळ्या, त्यावेळेस आपल्याला ही जपमाळ नक्कीच कामात येणार आहे. पुढची पाचवी वस्तू अशी आणायची आहे ती म्हणजे दुर्गा मातेसाठी चुनरी. तर नवरात्रीच्या काळात दुर्गे मातेला लाल किंवा गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची चुनरी किंवा मग चुनरी नसेल तर तुम्ही साडी खरेदी केली तरीही चालेल आणि ती साडी किंवा चुनरी दुर्गा मातेला अर्पण करायची आहे. यामुळे दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते, जे एखाद्या व्यक्तीच्या चांगल्या दिवसांची सुरुवात देखील दर्शवत असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात काही अडीअडचणी असतील, चढउतार चालू असतील तर या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही नवरात्रीपूर्वी नक्कीच घरी आणा. देवी माता नक्कीच तुमच्या सर्व अडीअडचणी दूर करायला मदत करेल. आणखी एक वस्तू आपल्याला नवरात्री अगोदर घरी आणायची आहे ती म्हणजे लाल रंगाचा ध्वज, ज्याला आपण निशाण म्हणतो, जे आपण विजयादशमीच्या दिवशी लावत असतो. तर हे जे ध्वज आहे, निशाण आहे, जो त्रिकोणी आकारात असतो, तो आपण नवरात्रीच्या अगोदरच घरामध्ये आणायचा आहे. घटस्थापना केली की तो ध्वज देखील तिथे ठेवून त्याची 9 दिवस आपण पूजा करायची आहे. 9 दिवस पूजा केल्यानंतर नवमीच्या दिवशी किंवा विजयादशमीच्या दिवशी आपण देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन निशाण किंवा ध्वज लाल रंगाचे लावत असतो. तर तो ध्वज आपण विजयादशमीच्या दिवशी जवळपास जे मंदिर असेल देवीचं तिथे जाऊन लावायचं आहे. तसंही आपण विजयादशमीच्या दिवशी निशाण लावतच असतो, तर तेच फक्त आपल्याला अगोदर घरामध्ये आणून ठेवायचं आहे. घटस्थापनेच्या किंवा नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला 9 दिवस त्याची पूजा करून मग तो ध्वज मंदिरात लावायचा आहे. बाकी नवरात्रीमध्ये जे आपल्याला पूजा साहित्य लागणार आहे, अत्तर असेल, अगरबत्ती असतील, तेल असेल, पूजा साहित्य जे जे लागेल ते सर्व साहित्य आठवणीने नवरात्र सुरू होण्यापूर्वीच आपण घरी आणून ठेवायचं आहे, म्हणजे ऐन नवरात्रीत आपली धावपळ होणार नाही. तर एवढ्या सगळ्या वस्तू सांगितलेल्या आहे, त्या सर्व वस्तू नवरात्री सुरू होण्या अगोदरच नक्की आपल्या घरी आणून ठेवा. या ज्या वस्तू आहेत त्या जास्त महागड्या पण नाही, सर्वांना परवडणाऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही सर्वच्या सर्व वस्तू घरी आणून ठेवल्या तरीही चालेल. त्यामुळे देवी माता नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या ज्या काही मनोकामना असेल त्या सर्वच पूर्ण. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.